आता कवी आणि त्यांचे उपनाम जे आहे मित्रांनो ते तो पाठ केले पाहिजे, कारण ते नाव पण विचारलं जातात, तर लक्षात असू द्या. ठीक आहे. तर याच्यामध्ये चुकीची गोडी आता चुकीची जोडी जे आहे ते बघा, ग्रेस माणिक सीताराम गोडघाटे बरोबर आहे. ठीक आहे. आता गोड घाटे आहे, गोड धाटे नाही आहे. ठीक आहे, गोड घाटे आहे. त्याच्यानंतर बी नारायण मुरलीधर गुप्ते हे पण बरोबर आहे, अनंत फंदी पण बरोबर आहे. तर हे जे पठे बापूराव आहे, नारायण केशव बेहरे, हे जोडी चुकीची आहे मित्रांनो. ठीक आहे. ज्या विशेषणाच्या योगाने नामाचा गुण किंवा विशेषण दाखवलं जातं, विशेष दाखवलं जातं, त्यास आपण कोणतं विशेषण म्हणतो मित्रांनो? साहजिक आहे की गुण दाखवलं जातं आहे तर मग गुणवाचकच असेल ते. ठीक आहे. पुरुषवाचक सर्वनाम कोणतं आहे मित्रांनो? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे मी. ठीक आहे. आपण हमेशा आपल्यालाच प्राथमिकता देतो म्हणजे मी, याच्यावरून लक्षात ठेवायचं की प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे मी. ठीक आहे. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष ठेवणाऱ्यास काय म्हणतो मित्रांनो आपण? अष्टावधानी. काय? अष्टावधानी म्हणजे ज्याचा एका वेळेस भरपूर ठिकाणी लक्ष आहे असं अष्टावधानी. व्यंग नेहमी गुप्त ठेवावे. व्यंग नेहमी गुप्त ठेवणे या वाक्यासाठी जे काय म्हण आहे मित्रांनो ते तुम्हाला माहिती असेल की झाकली मूठ 1.25 लाखाची, म्हणजे जर काही कमतरता असेल तर ते तुम्ही गुप्त ठेवली पाहिजे, त्याचा गाजावाजा केला नाही पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, जर आपण कमेंट आपले जितके काय प्रश्न आहेत त्याची कमेंट करा की ऑप्शन वाईज आपण गेलो पाहिजे. प्रत्येक ऑप्शनचं मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलं पाहिजे. जर असं असेल तर कमेंटमध्ये तसं मेन्शन करा. ठीक आहे. तरी आपण या व्हिडिओमध्ये आता मी इथून प्रत्येक ऑप्शनचं स्पष्टीकरण बघणार आहोत आपण. ठीक आहे. तर कामापुरता मामा तुम्हाला माहिती आहे, याची पर्यायी म्हण ताकापुरती आजी पण आहे. पालत्या घड्यावर पाणी म्हणजे किती त्याला सांगा, त्याचा उपयोग होत नाही. ठीक आहे. तळे राखील तो चाखील म्हणजे काय आता तळे राखील तो चाखील म्हणजे थोडंसं ना थोडासा फायदा करूनच घेतो कोणी. जर एखाद्या म्हणजे विहिरी शेजारी जर कोणी विहिरीवर आपण लक्ष ठेवायचं सांगितलं तर तो त्याचं पाणी चाकतोच, अशा पद्धतीचं ते आहे. ठीक आहे. तळे राखील तो पाणी चाकेल वगैरे, म्हणजे थोडासा फायदा तो त्याचा करूनच घेईल जो कोणी असेल तो. आता इथं नाम ओळखायचं आहे मित्रांनो. ठीक आहे. आता शिकते नाव आहे का बघा, शिकते नाव आहे का, गुण आहे किंवा क्रियापद आहे. ठीक आहे. तुम्ही काय आहे? सर्वनाम आहे. हुशार काय मित्रांनो? हुशार आहे गुणवाचक गुण आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं जे वैभवी आहे हेच आपलं नाव आहे. ठीक आहे. नाम ओळखायचं आहे. नामाचे किती प्रकार असतात? सर्वनाम, सॉरी, नामाचे किती प्रकार असतात? सामान्य नाम, विशेष नाम आणि तिसरं नाव कोणतं असतं? नाम, सर्वनाम, सॉरी सामान्य नाम, त्याच्यानंतर आपलं विशेष नाम, त्याच्यानंतर भाववाचक नाम, असे नामाचे तीन प्रकार असतात. ठीक आहे.
क्षेम या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता क्षेमवरून तुम्ही डायरेक्ट क्षमा सांगणार असं नाही मित्रांनो. आपण तुम्ही बघितलं असेल की आपले जे आजी आजोबा होते ते कुशल क्षेम आहे का असं विचारायचे आपल्या आईवडिलांना. ठीक आहे, क्षेम कुशल आहे का किंवा कुशल क्षेम आहे का, तर म्हणजे क्षेमचा अर्थ काय होतो? शांती. क्षेमचा अर्थ काय होतो? शांती. ऑप्शन क्रमांक 4. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द मित्रांनो, संयोगचा विरुद्धार्थी वियोग. ठीक आहे, आता कुयोग वगैरेचं काही नाही आहे, सुयोग वगैरे काही नाही, नियोग वगैरे पण काही नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण पुढे जाऊया. अयोग्य शब्द ओळखा. पोत्यांची थप्पी, भाकरींची रास, नाण्यांची चवळ, हरणांचा कळप. भाकरींची काय असते मित्रांनो? भाकरींची पण रास नसते. भाकरींची काय असते? भाकरींची पण थप्पीच असते. ठीक आहे, तर चुकीचा जो शब्द आहे तो भाकरींची रास आहे. ठीक आहे, बाकी हे सगळं बरोबर आहे. हरणांचा कळप, नाण्यांची चवळ आणि पोत्यांची थप्पी. तर हे जे आहे मित्रांनो, हे समोदर्शक शब्द असतात. समोदर्शक शब्द हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचे. ठीक आहे, समोदर्शक शब्द यांची सिरीज मी तुम्हाला कधीतरी देईल चॅनलवर. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये तशी कमेंट करा, आपण घेऊन येऊ. ठीक आहे, राजहंस या नावाचे स्त्रीलिंगी रूप सांगायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, राजहंसाचं स्त्रीलिंगी रूप काय होतं? आता बऱ्याच जणांना याच्यामध्ये कन्फ्युजन होईल, राजहंसिका आणि राजहंसिनी. तर मित्रांनो राजहंसिनी हे लक्षात ठेवा, राजहंसिनी काय? राजहंसिनी लक्षात ठेवा. श्यामची आई हे पुस्तकाचे लेखक आता कोणाला माहिती नसतील मित्रांनो, ज्यांना माहिती नसतील त्यांच्यासाठी सांगतो साने गुरुजी. ठीक आहे, श्यामची आई साने गुरुजी. हरिण गवत खाते या वाक्यातील काळ ओळखायचा आहे मित्रांनो. खात होती असती तर भविष्यकाळ असता, खाईल असतं तर भूतकाळ असता, सॉरी भविष्यकाळ असता, खात होती असतं तर भूतकाळ असता. ठीक आहे, तर मग आता हे दोन काळ गेलं म्हटल्यावर कुठला काळ राहील? वर्तमान काळच राहील. असं नाही की वर्तमान काळच राहील, पण हरिण गवत खाते, खाते म्हणजे काय की खाते आणि खात राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे ती क्रिया जी आहे ती वैश्विक सत्य आहे मित्रांनो. ठीक आहे, जे युनिव्हर्सल सत्य असतात, ट्रूथ असतात, म्हणजे वैश्विक आपलं गृहीतके असतात, अशा सगळ्यांसाठी वर्तमान काळ येतो, हे लक्षात ठेवा. अशोक आंबा खातो या वाक्यातलं क्रियापद ओळखायचं आहे मित्रांनो. क्रियापद ही अशी संख्या, असं शब्द, अशी संज्ञा आहे. क्रियापद म्हणजे ही अशी संज्ञा आहे मित्रांनो ज्याच्यामध्ये क्रिया आपल्याला दिसते. ठीक आहे, क्रिया म्हणजे जे काय ॲक्शन आपण करत असतो ती ॲक्शन दिसते, त्याला आपण क्रियापद म्हणतो. ठीक आहे, तर असा ॲक्शन दाखवणारा जो शब्द असतो आपण त्याला क्रियापद म्हणतो. तर इथं खाण्याचे ॲक्शन आहे. ठीक आहे, मग खाण्याचे ॲक्शन आहे तर खातो हा शब्द आपल्याला खाण्याचे ॲक्शन दाखवतोय, म्हणून क्रियापद जे आहे मित्रांनो ते खातोय. ठीक आहे, कणिक तिंबणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय मित्रांनो? तुम्हाला माहिती आहे, कणिक तिंबण्याचा अर्थ होतो भरपूर मार देणे. कणिक तिंबताना तुम्ही बघितले असेल तर त्याच्यावर आपण असं मारतो मित्रांनो बुक्के बुक्क्यांने, तर ते लक्षात ठेवा, कणिक तिंबणे म्हणजे काय? भरपूर मार देणे. योग्य पर्याय निवडायचा आहे मित्रांनो याच्यामधून. हिम प्लस आलय हिमालय हाच योग्य पर्याय मित्रांनो. ही म प्लस आलय, ठीक आहे, याचा जर आपण संयोग केला तर म प्लस आ जर केलं मित्रांनो तर ते मा होतं तयार. ठीक आहे, मग ही मा आणि वर पुढचं लय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आपलं योग्य उत्तर आहे एक. शुंभ या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगायचा आहे तुम्हाला. सांगा मित्रांनो, पराक्रमी व्यक्तीसाठी आपण कुठला शब्द वापरतो? दोरखंडाचा पीळ काही संबंध नाही आहे, दोरखंडाचा काही संबंध नाही आहे. धडधाकड पण निर्बुद्ध व्यक्तीसाठी आपण शुंभ शब्द वापरतो मित्रांनो. ठीक आहे, शुंभ. ठीक आहे, आणि पराक्रमी व्यक्तीसाठी आपण शब्द वापरतो शूर. ठीक आहे, शूर. तर शुंभ म्हणजे काय? धडधाकड पण निर्बुद्ध व्यक्ती. अडली गाय फटके खाय, काय होतं याचा अर्थ मित्रांनो? संकटात सापडलेल्या माणसाला अपमान सहन करावा लागणे हा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, गाय अडली की तिला मारहाण करणे असं काही नसतं. अपमान झाल्यावर गायीसारखे गरीब राहावे लागते असंही काही नसतं. दोन्हीकडून अडचण होणे असंही काही नाही आहे याचा अर्थ. ठीक आहे, अडली गाय फटके खाय म्हणजे आपल्याला जर एखाद्या काम पडलं एखाद्याशी तर तो आपला अपमानही करू शकतो, पण आपल्याला काम करायचं असल्यामुळे आपण अपमान सहन करतो अशी म्हणती आहे. ठीक आहे, बाकीचं ऑप्शन वाईज जर बघायचं म्हटलं आपण तर तुम्हाला माहिती आहे द्वंद्व समास म्हणजे दोन्ही पदं महत्त्वाचे असतात, त्याचा काही इथं संबंध नाही आहे. द्विगु समास कुठली संख्या इथं नाही आहे, त्याचाही संबंध नाही आहे. आणि विभक्ती तत्पुरुष समास त्याचा तर अजिबात संबंध नाही आहे, कारण याच्यामध्ये विभक्ती वगैरे काही नाही आहे. ठीक आहे, अंत नाही अंत ज्याला असा तो देव. ठीक आहे, या शब्दाचा समास ओळखायचा आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये जर तुम्ही बहुव्रीही समास लावला, बहुव्रीही समासाचा अर्थच काय होतो? बहुव्रीही समास म्हणजे आता अनंतचा अर्थ फक्त एवढाच होतो की ज्याला अंत नाही असा तो. देवाबद्दल नाही सांगत या शब्द अनंत. ठीक आहे, परंतु आपल्याला देव मानायचा असतो म्हणजे अनंतला आपण देव म्हणतो. ठीक आहे, अनंत शब्दाचा अर्थ देव नाही होत, पण आपण देव म्हणतो, कारण ज्याला अंत नाही असा तो कोण? देव. पण अनंतचा अर्थ काय होतो? ज्याला अंत नाही असा तो, फक्त तो, एवढाच अर्थ होतो अनंतचा. ठीक आहे, म्हणून मग जेव्हा ज्या शब्दाचा अर्थ तसाच निघत नसेल आणि काहीतरी त्याचा वेगळा अर्थ निघत असेल, जसं की अनंतचा शब्दाचा अर्थ आपण देव घेतोय तर तो तसा अर्थ नाही आहे, परंतु आपण तसा घेतोय, तर अशा ठिकाणी बहुव्रीही समासाचं उदाहरण येतं. तर बहुव्रीही समासाचं उदाहरण आपलं हे आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3. कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? ठीक आहे, हिंदी तुम्हाला माहिती आहे देवनागरीचे, मराठी तुम्हाला माहिती आहे देवनागरीचे, संस्कृत मुळातच देवनागरी आहे. ठीक आहे, इंग्रजी या भाषेची लिपी देवनागरी नाही आहे मित्रांनो.
ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत अशा व्यक्तीस काय म्हणतात? तर अशा व्यक्तीस मित्रांनो लांब हाताचा असं काही म्हणतो का आपण, शब्द सांगायचा आहे. अष्टावधानी म्हणजे सगळीकडे लक्ष ठेवणारा. अजान बाहू, अजान म्हणजे काय मित्रांनो? अजान म्हणजे लांब आणि बाहू म्हणजे हात, तर लांब हात असा त्याचा अर्थ होतो. तर ऑप्शन क्रमांक 2 हा त्याचं उत्तर आहे. षष्टीचा योग या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? या वाक्यप्रचाराचा अर्थासाठी आपल्याला 4 पर्याय दिले गेलेले. दोन मित्रांची भेट होणे अजिबात नाही, ऋणानुबंध अजिबात नाही, योग योगायोगाने होणारी भेट हे पण नाही मित्रांनो. ठीक आहे. तर कपिला षष्टीचा योग म्हणजे असा योग जो कधीतरीच येतो. ठीक आहे, म्हणजे दुर्मिळ योग, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. आता बुद्धिमत्तेचा प्रश्न असेल कदाचित, पण करून घेऊ सॉल्व. ठीक आहे. एप्रिल मार्च दाखवलेला आहे, तसा ऑक्टोबरच्या आधी येणारा महिना आपल्याला सांगायचा आहे. कोणता आहे तो? ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, बरोबर आहे. सप्टेंबर नंतर ऑक्टोबर येतो तुमचा. ठीक आहे, कारण इथं मार्च नंतर एप्रिल येतो, तर रिव्हर्स महिना विचारलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, इथं मराठीचे प्रश्न बघणार आहोत आता आपण. प्रश्न आहे अतुल तिकडे जा याच्यामधलं कारकार्थ ओळखायचा आहे. ठीक आहे, कारकार्थ विभक्तीवरून पाळण्यात येतात. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. अपादान जे आहे ते चतुर्थीचं असतं. चतुर्थीचे प्रत्यय तुम्हाला माहिती कुठले कुठले. संप्रदान, संप्रदान हे पंचमीपर्यंतचं येतं. ठीक आहे. अधिकरण हे षष्टीचं येतं आणि संबोधन हे अष्टमीचं येतं. ठीक आहे. आणि जेव्हा कोणाला आपण काहीतरी सांगत असतो, काम वगैरे सांगतो किंवा कोणाला तरी आपण आरोडी मारतो किंवा होकारा वगैरे देतो, तर त्या टायमाला आपण संबोधन वापरतो मित्रांनो. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. तर इथं ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर आहे, संबोधन. ठीक आहे.